बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो समोर आल्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. देवगिरी बंगल्यावरती मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांमध्ये तब्बल दीड तास खलबत झाली आहे. या बैठकीत सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे सुद्धा उपस्थित होते. देवगिरीवरच्या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बीड हत्याकांडातील फोटोंमुळे सरकारची प्रतिमा मलिन होतीये अशीच भूमिका आता फडणवीसांनी मांडल्याचं कळतंय आणि म्हणून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती आजच निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच हे फोटो समोर आले आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. तब्बल या घटनेचे आठ फोटो समोर आले ज्यात क्रूरतेनं कळस गाठल्याचंच दिसतंय आणि यानंतर आता सरकारवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होताना सरकारची प्रतिमा मलिन होतीये असं मुख्यमंत्री फडणवीसांना वाटतंय. तर या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. मुख्यमंत्री devendra fadnavis अजित पवारांमध्ये तब्बल दीड तास खलबत झाली. बीड हत्याकांडातील फोटोमुळे सरकारची प्रतिमा मलिन होतीये असं फडणवीस म्हणाले. देवगिरीवरील बैठकीत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती चर्चा झाल्याची माहिती आहे. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे देखील राष्ट्रवादीचे नेते या बैठकीत उपस्थित होते. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आता दबाव वाढतोय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.